शिवजन्मोत्सवानिमित्त अंबाजोगाईत हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या हॉलीबॉल लिंकचा उद्घाटन सोहळा दिनांक 16 फेब्रुवारी रोजी वेणुताई चव्हाण महिला महाविद्यालय येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष अमर देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तानाजी देशमुख, माजी पाणीपुरवठा सभापती अमोल लोमटे, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण देशमुख, युवा नेते श्रीकांत धायगुडे, आयोजक प्राध्यापक ऋषिकेश विजयकुमार लोमटे, शैलेश स्वामी, शशांक लोमटे, युवा उद्योजक धीरज देशमुख, नीरज लोमटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्याचे प्रास्ताविक कृष्णा सुनील लोमटे यांनी केले, तर सूत्रसंचलन सोळंके सर यांनी केले. या व्हॉलीबॉल लिंकचे आयोजक डॉक्टर सूरज होळंबे, प्राध्यापक ऋषिकेश लोमटे, अमर चाऊस, प्रतीक देशमुख, कुणाल भोसले, ऋतिक लोखंडे, सूरज गुंडरे, दीपक नागरगोजे, पापा वाघमारे यांनी अप्रतिम असे नियोजन केले. उद्घाटन सोहळा झाल्यानंतर व्हॉलीबॉल लिंकचा शानदार सोहळा क्रीडा रसिकांना पाहायला मिळाला.
एकूण जवळजवळ 10 संघांचा सहभाग या लीग स्पर्धेमध्ये झालेला आहे. उद्या डे नाईट पद्धतीने ही सामने या ठिकाणी खेळवले जातील. त्या स्पर्धेचं उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूजनानं आपण या ठिकाणी करत आहोत.
दरवर्षीप्रमाणे शहरातील विविध ठिकाणी जे आम्ही विविध मैदानातील यशवंतराव महाविद्यालय असेल, वेणुताई महाविद्यालय असेल, मानवलोक असेल किंवा योगेश्वरी महाविद्यालय या ठिकाणी विविध खेळाडू किंवा संघ दरवर्षी प्रॅक्टिस करतात. शहरातून एक राष्ट्रीय खेळाडू निर्माण व्हावे, एक निर्व्यसनी खेळाडू तयार व्हावे या निमित्त आम्ही याच्या संधीला आपण हे स्पर्धेचे आयोजन करत असतो. पवन पवार असेल किंवा लक्ष्मण धोत्रे यासारखे राष्ट्रीय दर्जाचे खेळाडू याच मैदानाचा सराव करताना तयार झालेले आहेत, हे देखील आम्हाला तुम्हाला सांगावं असं वाटतं. आणि या कार्यक्रमाला आपण आयोजित झालात व पुढील कार्यक्रम सुरू ठेवा अशी विनंती करतो.
स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सर्व देशमुख आणि सर्व लोमटे. आणि बसल्याबरोबर म्हणलं की बाबा सगळे देशमुख आणि सगळे लोमटे दिसायलेत. आमचे समीबाई, कराड साहेब, देवकते सर, संतोष कदम, धायगुडे, सर्व शैलेश स्वामी, सगळेच लोमटे देशमुख. आता नाव घेतो सर, पठाण सर.
एक आनंद आहे, शिवजयंती निमित्त का होईना स्पर्धा चालू राहिल्या आता, नाही तर प्रत्येक युवक फक्त मोबाईल, अंधारात कुठंतरी बसायचं. आता सुद्धा तुम्ही बघा त्या कोपऱ्यात सगळे मोबाईलच बघत बसले, म्हणजे खेळावर कोणाचंही लक्ष नाही. त्याच्यामुळं प्रत्येकाला विनंती किंवा मोबाईल बघा पण खेळ कसरत करा, कसरत केल्याशिवाय काहीच मिळणार नाही. तसा नागरगोजे तलाठी झाला तसं कोणी पोलीस होईल, कोणी SP होईल, काही होऊ शकतं याच्यामध्ये खेळामधून. त्याच्यामुळं प्रत्येकाला विनंती आहे किंवा मोबाईलला 1 तास वेळ द्या, खेळाला कमीत कमी 3 तास वेळ द्या. सकाळी 1.5 तास द्या आणि संध्याकाळी 1.5 तास द्या, त्याच्यातून फायदाच होणार आहे. आणि विशेष मुली जे आहे त्यांचं अभिनंदन करतो की 10-15 का होईना आल्यात, कारण यांना तरी लाज वाटून पोरं दुसरे तरी पोरं पुन्हा आणखीन येतील, खेळायला लागतील. खेळाशिवाय काही नाही. कबड्डी बंद पडली, खो खो बंद पडलाय, व्हॉलीबॉल तुमच्या नादानं चालू आहे, नाही तर कुठेही कबड्डीचा खेळ बंद पडलाय. म्हणजे शोकांतिका आहे, मोबाईल आल्यापासून सगळेच खेळ बंद आहेत. कोरोनाचं नाव झालं, कोरोनाच्या नावाखाली सगळंच बंद पडलं. शिवजयंतीच्या निमित्तानं पुढच्या वर्षी अशा स्पर्धा घ्या, सगळे बसलेले तुम्हाला आणखी म्हणताल तिथं मदत करतील, पण स्पर्धा चालू राहू द्या. स्पर्धेशिवाय काही खरं नाही. प्रत्येकजण व्यसनामध्ये, मोबाईलच्या व्यसनात आहे, कुणी दारूच्या व्यसनात आहे, कुणी पुड्याच्या व्यसनात आहे, प्रत्येकजण व्यसनामध्ये येऊन गेलेला आहे. त्याच्यामुळं कळकळीची विनंती आहे, सगळे संयोजक आहेत, संतोष कदम असतील, अमोल लोमके असतील, प्रत्येक असेल, सगळे निर्व्यसनी पोर आहेत. कृष्णा असेल, सोळंके सर, तुम्ही सुद्धा यांना सगळ्यांना हे करा तुम्ही, कारण तुम्ही प्रत्येक ह्याच्यात सहभाग घेणारे शिक्षक आहेत, देवकते सर आहेत तिथं. प्रत्येकाला विनंती की पुढच्या वर्षी तुम्ही आणखी 2-3 स्पर्धा वाढवा शिवजयंतीनिमित्त. आम्ही सर्व बसलेले यांच्या वतीनं मी शब्द देतो, प्रवीण देशमुख असतील, तानाजी असतील, धीरज असतील, भीमसेन असतील, शैलेश असेल, सिद्धू असेल, सगळे जे आमचे कुणाचे सगळेच लावलेले, संजय भोसले असतील, सर्वांना आम्ही आमच्यावर काही जबाबदारी टाका, आणखीन बक्षीस वाढवून देऊ, पण खेळण्यासाठी प्रोत्साहन वाढवा, एवढी सगळ्यांना विनंती करतो.
प्रेमी खेळाडू आणि या स्टेजवरती बसलेले आणि खऱ्या अर्थाने मी असं सांगू इच्छितो की खरोखर अंबाजोगाईकरांचा देशमुख आणि लोमटे यांच्यावर खरं प्रेम आहे आणि ते प्रेम आम्ही वेगळ्या वेगळ्या कामामार्फत दाखवत असतो. आज या ठिकाणी शिवजन्मोत्सव 2024 निमित्त अंबाजोगाई तालुका विविध भागातले आलेले खेळाडू यांना लॉटच्या माध्यमातून, चिठ्ठ्याच्या माध्यमातून चांगला खेळाडू, ॲव्हरेज खेळाडू आणि नवीन येणारी जी पिढी आहे, सरांनी जसं म्हणलं याच्या आधी की मोबाईलमध्ये खूप विद्यार्थी गुंतवलेले आहेत, जेणेकरून की माती आणि क्रीडांगण याच्याशी जे नातं होतं ते नातं कुठेतरी तुटलेलं होतं. पण असे कार्यक्रम नेहमी अंबाजोगाईच्या संस्कृतीमध्ये नेहमी व्हायचे. मला आठवतो की ACTचा पहिला सीझन जे आपला क्रिकेटचं होतं, त्या ठिकाणी आम्ही आयोजक म्हणून काम पाहिलं होतं. त्यानंतर खेळाडू हे मातीतून कसं बनतो आणि कसं घडतो याचा एकमेव उदाहरण म्हणल्यानंतर आज आपण बघू शकतात की पुसमधला एक विद्यार्थी अक्षय हा आता सध्या मंत्रालयामध्ये क्लर्क म्हणून या पोस्टला गेलेला आहे. तो एक क्रिकेटप्रेमी होतं. या ठिकाणी माझ्याबरोबर बरेच माझेही गुरु आहेत. जसं मी आवर्जून नाव घेईन, धम्म जे आहे ते माझे गुरु क्रिकेटच्या मैदानामध्ये मला शिकवलेला आणि या मैदानातून एक विद्यार्थी कसं घडू शकतो याचा एकमेव उदाहरण म्हणजे मी तुमच्यासमोर उभा राहिलेलो आहे. क्रिकेटचा खूप नाद होतं. वयाच्या 28 वर्षापर्यंत क्रिकेट खेळलो. या राज्यस्तरीयपर्यंत पोहोच आम्ही बाजी मारलेली आहे. SIT या संघाकडून मी खेळायचो. त्यानंतर या व्हॉलीबॉलच्या माध्यमातून मला संयोजकांचे खूप खूप आभार व्यक्त करायचे आहे की त्यांनी हे कार्य एक खूप चांगल्या दिवशी चालू करायचं आणि राबवायचं याचा उपक्रम घेतलेला आहे. मला संयोजकांचा आणि सर्व खेळाडूंचा मनापासून सर्वांचा अभिनंदन करायचं आहे.
देशमुख, तानाजीभैया देशमुख, दत्ता देवकोटे, अमरभैया लोमटे, शशांक लोमटे, भीमसेन अप्पा लोमटे, सिद्धू लोमटे, अजहर पठाण सर अशा अनेक मान्यवर 2024च्या व्हॉलीबॉल लीग स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी करत आहे. मी सर्व पाहुण्यांना विनंती करतो, श्रीफळ फोडून फिट कापून आपण या स्पर्धेचं या दोन्ही संघामध्ये हा सामना पहिला सामना होईल. पाहुण्यांनी खेळाडूंचा परिचय करून घेत आहेत आणि त्यांना शुभेच्छा देत आहेत. एकूण 24 सामने 2 दिवसामध्ये होतील. 10 संघांचा सहभाग यामध्ये आहे. ज्याचं पहिलं पारितोषिक 11,000 रुपये, दुसरं पारितोषिक 9,000 रुपये आणि तिसरं पारितोषिक 7,000 रुपये आहे. त्याचबरोबर बेस्ट स्मॅशर 1,001 रुपये, बेस्ट लिफ्टर 1,001 रुपये, बेस्ट ब्लॉकर डिफेन्स 1,001 रुपये आणि बेस्ट लिबरो 1,001 रुपये. एक सर्व्हिस करून व्हॉलीबॉल स्पर्धेला सुरुवात करावी. इकडे बसा. सर्व अगदी उत्तम सर, वा. उत्कृष्ट व्हॉलीबॉलचा खेळाडू आणि पंच म्हणून इथं उपस्थित आहेत का देवपते सर? गेले प्रमुख पाहुणे बरोबर. कृष्णा.
अशा प्रकारे तानाजी भैया यांच्या संघाला एक गुण मिळालेला आहे. आमिर. अशा प्रकारे तानाजी भैया देशमुख.
मार लवकर. ये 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 ये.
उत्तम प्रकारे सामना सुरू आहे. दोन्ही संघाचे खेळाडू हे स्फूर्तीने खेळत आहेत. अशा प्रकारे पवार साहेबांतर्फे प्लेस घेण्याचा प्रयत्न झालेला आहे, पण तो उत्कृष्ट प्रकारे दीपक यांच्याकडून बॉल पलीकडल्या मैदानात फेकण्यात आलेला आहे. त्यामुळे देशमुख यांच्या संघात आणखी एक गुणाची बढोतरी झालेली आहे.